त्या निमित्तानं जेवढे जेवढे ज्येष्ठ मंडळी आहेत, ज्यांनी कष्टातून हे विश्व उभं केलं, आपला जो परंपरेने चालत आलेला जो धंदा, जो शेती, ती फार काळाईची सेवा केली आणि त्याच्यामुळे एवढ्या वर्ष आयुष्य त्यांना मिळालं. अजून आयुष्य उदंड त्यांना मिळो ही माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना करते आणि तुमच्या सगळ्यांना परत एकदा तुमच्या अभिष्ट चिंतनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. तो माझा विषय नाही, तुम्ही किती वेळा वाचवीन किती वेळा नाही. हे देह तुम्हाला मिळालेलं एवढं आयुष्य, तुम्ही 60 वर्षाच्या 50 वर्षाच्या नंतर पुढे गेलात ना बाबा, हे मला दिलेलं बोनस आयुष्य आहे. बोनस, बोनस कळतं सगळ्यांना. कोरोनासारखी महामारी आली, सगळ्यांना माहित आहे. आपला पुणे जिल्हा रेड झोन मध्ये होता, सगळ्यांना माहित आहे. कुणी कुणाशी न बोला, कुणी आता इथं नसेल कदाचित तसं, पण चाकणला फार होतं. पहिल्यांदा ट्रॉफिक जाम न होणे चाकणला जर बघायचं असेल तर कोरोनाच्या काळात बघायला पाहिजे होतं. आता
आणि याही वर्षी जवळपास 51 ज्येष्ठांचा वाढदिवस अभिष्टचिंतन आपण सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी साजरा करत आहोत. दरवर्षी संगीताचा, गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला जातो आणि आज यावर्षी हरिभक्तपरायण ज्योतिताई गरुड यांचा व्याख्यानाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. खऱ्या अर्थानं मी असं म्हणेल की 1 जूनचा वाढदिवस म्हटलं तर आपण गमतीने म्हणतो की हा सरकारी वाढदिवस, किंबहुना ज्या पिढीमध्ये कधी जन्माची नोंद निश्चितपणानं केली जात नव्हती, त्यामुळे शिक्षक प्रत्येकाची एक तारीख टाकून द्यायचे आणि म्हणून बऱ्यापैकी बहुतांश जुन्या पिढीतल्या लोकांचा 1-2 जूनचा वाढदिवस आपल्याला दिसून येतो. परंतु मी आवर्जून सांगेन की ज्या ज्या सर्व मंडळी, मग आमचे पंकज भाऊ असतील, संतोष शेठ असतील, पाचारणे सर असतील, रामदास शेठ असतील, बाबू असेल, आमचे आरुडे सरपंच असतील, सर्वच मंडळी, प्रत्येकाचा खऱ्या अर्थानं नामोल्लेख केला पाहिजे. तुम्ही सर्व जे काही सहकार्यांनी एकत्र येऊन हा उपक्रम चालू केला, तुम्ही अत्यंत पुण्याचं काम या ठिकाणी सुरू करत आहात. याचं फळ निश्चितपणाने तुम्हाला मिळण्याशिवाय राहणार नाही. कारण अनेकदा असं होतं की या पिढीतला वाढदिवस लक्षात नसतो म्हणून कधीच तो साजरा होत नाही. परंतु या पिढीने, ज्या पिढीने खऱ्या अर्थानं संघर्षाचं जीवन पाहिलं, ज्या पिढीने अंगावरती कपडा असला, पायाला चप्पल नसली तरी देखील मिळेल ते घेऊन आपलं त्या ठिकाणी कुटुंब चालवत असताना पुढच्या पिढीला आदर्श देण्याचं काम केलं. आणि जुन्या पिढीला संघर्षाची जाणीव होती, त्या जाणीवेतनं ही पिढी घडली आणि आजपर्यंतच्या या आजच्या युगामधल्या पिढीला घडवण्याचं काम यांनी केलं. खऱ्या अर्थानं काबाड कष्टातनं ही पिढी घडली. आमच्या पिढीला प्रत्येक गोष्ट ऐकते.
पाचरणेवाडीतील सामुदायिक वाढदिवसाच्या संकल्पाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही येथे आलो आणि ह्या ठिकाणचा ज्येष्ठांचा सर्व माहोल पाहून आम्हाला अतिशय फार मी माझ्या घरात आल्यासारखं वाटू लागलं. ह्या सर्व लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मला बी माझा आनंद व्यक्त करण्याची संधी तुम्ही सगळ्यांनी मला दिली. उपस्थित सर्व माझे माता पिता, ज्येष्ठ मंडळी आणि ग्रामस्थ यांनी आमचा यथोचित सत्कार केला. आमच्याकडून कोणत्याही प्रकारची चूक झाली असेल तर आपण सर्व ज्येष्ठ मंडळी आम्हाला माफी करावी अशी विनंती करल आणि आमच्या वतीने ह्या सर्व ज्येष्ठ मंडळींना आमच्या घनवट परिवाराकडून फार फार शुभेच्छा देतो आणि थांबतो. काही चुकलं असेल तर क्षमा असेल.
वेळेअभावी करत नाही, परंतु त्या सर्व 55 व्यक्तींना महिलांसह, युवा मित्रांसह ज्येष्ठ मंडळी आहेत. खऱ्या अर्थानं त्या ज्येष्ठांचे आशीर्वाद सुद्धा माझ्यासारख्याला आणि तुम्हा सर्वांना आहेत. युवा सहकाऱ्यांना सहकार्य करणं ही आपली भूमिका आहे आणि त्या माध्यमातून आज हा कार्यक्रम आपण आयोजित केला. या 55 व्यक्तींना वैयक्तिक माझ्या काळे परिवाराच्या वतीनं, आपल्या खेड तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देऊन त्यांना उत्तम आरोग्य, भरपूर आयुष्य, त्यांच्या कुटुंबामध्ये भरभराट, सुख, समाधान आणि शांती लाभो अशा पद्धतीच्या शुभकामना या ठिकाणी चिंतितो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.